रुग्ण महिलेकडून परिचारिकेवर हल्ला अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयातील प्रकार अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात वॉर्ड क्रमांक दोन मधील कर्तव्यावर असलेल्या परिचारिका लता शिरसाट यांच्यावर रुग्ण महिलेने रुग्णालयात चाकू हल्ला केल्याच्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे या हल्ल्यात परिचारिका गंभीर जखमी झाली असून तिचे नाक तसेच जबडा फाटला या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली कर्तव्यावर असताना लता शिरसाट या परिचारिकेवर झालेल्या हल्ल्यामुळं रुग्णालयातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे परिचारिका लता शिरसाट यांचा रुग्णांशी वाद झाल्यानंतर ही माहिती पोलीस चौकीत दिली मात्र पोलीस हजर असताना सुद्धा पोलिसांनी यावर काहीच केले नसल्याचा परिचारिकांचा आरोप आहे नेमकं रुग्ण महिलेने परिचारिकेवर हल्ला केला तेव्हा तिच्याकडे रुग्णालयात चाकू कसा आला याचा शोध पोलीस घेत आहेत तर हल्ल्यानंतर रुग्ण महिला रुग्णालयातून पसार झाल्याची माहिती समोर येत आहे माझं नाव लता काशीनाथ शिरसाट आहे मी वार्ड नंबर दोनमध्ये अधिपरिचारिका म्हणून काम करते मी प्रॉपर अकोल्याची राहणारी आहे काल इव्हिनिंगला मी माझी नाईट ड्युटी होती ड्युटीला आलेली असताना वार्डमधील पेशंट सात वाजून पंचावन्न मिनिटांनी ॲडमिट झाला प्राची भावने सिस्टरांनी तिला ट्रीटमेंट वगैरे सर्व दिले त्याच्यानंतर थोड्या वेळाने दुसरा पेशंट ॲडमिट झाला आणि त्या पेशंटला ट्रीटमेंट द्यायला गेली असता ते सिस्टर म्हणे मला काही गोळ्या वगैरे काही नाही आहेत का मावशी पेशंट मला असं विचारत होता म्हटलं बाई तुला ट्रीटमेंट दिली सर्व जर काही असेल तर बघते आणि देते सलाईन चालू आहे तुम्हाला एवढं बोलल्याच्या नंतर गेली मग ती मला काहीच बोलली नाही थोड्या वेळाने राहिलं राहिली राहिली एक हॉस्पिटलमधलाच कर्मचारी तिच्याजवळ येऊन बसला त्याच्या मी त्याला म्हटलं गड्यात बी आहे पेशंटच्या बेडवर बसलं नाही पाहिजे दादा स्टुलवर बसा तुझं थोड्या वेळाने अजून तो परत गेला परत त्या बाईजवळ जाऊन बसला आणि त्याच्यानंतर तिने हातामधल्या सलाईना तोडून टाकल्या त्याचं नाव आहे सागर श्रीरामे पेशंटचं पेश आपल्या हिरवींच्या नातेवाईकाचं नाव त्या थोड्या वेळानं थो तिने हातातल्या सलायना तोडल्या आणि हिला मारून घेतो हिचा गडा कापतो हिला बघून घे थोड्या वेळा तिने आऊब्यानी आंग खाली टाकून दिलं पुन्हा तिला सेटल केलं त्याच्यानंतर मी रायटिंग वर्क करत बसले तेवढ्यात तिने बेडवून आल्यावर माझ्या अंगावर डायरेक्ट वार केला त्याच्या अगोदर मी पोलीस इन्फॉर्म पाठवलं हो नंतर आपल्या चौकीमधले एक पोलीसवाले आणि सागर श्रीरामे यानं त्या बाईला पुन्हा वार्डमध्ये आणलं जसं वार्डमध्ये आणलं तसं माझ्या अंगावरती पोलिसांच्या समोर आणि सागर श्रीरामेच्या समोर चाकूने वार केले आणि त्या बाईने मी रूममध्ये जाऊन दरवाजा बंद केला असता दरवाजा तोडला त्याचे फोटो पण काढले दरवाजा तोडलेला आहे आणि मला वाचवण्याला वार्डमधून एकही पेशंटचा नातेवाईक आला नाही खूप सारे माणसं वार्डमध्ये होते पण एकानेही मला मदत केली नाही मी मला वाचवा वाचवा कोणीतरी मदत दिली आहे या बाईच्याकडे चाकू आहे अशीच सांगत होती पण ना गार्ड आला ना पोलिसवाले आले पुलीसवाले तिथं उभेच होते पण ना त्यांनी मला वाचवलं ना मला गार्डनी वाचवलं